त्यांना म्हणा वाटलं तर सकाळी यायची गरज नाही, त्यांना
फायरिंग झालेली आहे असं कळतंय, काय सांगाल?
आज अंदाजे 8:30 वाजता वीर फाट्यावर फायरिंग झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये राहुल कोहली म्हणून माणसांनी गोपाल मालची म्हणून ह्या माणसांना गोली घालून मर्डर करण्यात आलेला आहे. याच्या मागचा इतिहास असा आहे, जे राहुल कोलींचं वडील होतं ज्ञानेश्वर कोहली, यांचं 2011मध्ये आत्ताची माहीत जे गोपाल मालचीने मर्डर केलं होतं, त्यांचं रेव्हेंज म्हणून आता मर्डर करण्यात आलेलं आहे. आरोपी जे राहुल कोहली होता आत्ताच्या मर्डरमध्ये, त्यांना अटक करण्यात आलेलं आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. FIR दाखल करणं चालू आहे.
सर, आरोपी एकच आहे की अजून काही नवीन?
आता सद्यस्थिती इन्फॉर्मेशन अनुसार एकच आरोपी निष्पन्न होत आहे. अजून इन्व्हेस्टिगेशन आम्ही करणार आहे. त्याच्यामध्ये आणखीन जरी कोणी आरोपी निष्पन्न झाल्यावर त्यांना अटक घ्यायची आणि इतर कारवाई करणार आहे.
सर, या ठिकाणी वेगवेगळ्या अफवा या ठिकाणी फैलत आहेत, आव्हान काय कराल तुम्ही?
अफवेचा काही प्रश्न नाही आहे. म्हणजे जे कोणी मर्डर केलं होतं त्या माणसाला आम्ही अटक ऑलरेडी केलेलं आहे. अजूनही कोणाचा सहभाग असेल तर त्यालाही देखील आम्ही लवकरात लवकर अटकही करणार आहे आणि FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ते मैतांचा भाऊ आणि मैतांचा बायको इथं आहेत, म्हणजे त्यांच्याकडनं आम्ही फिर्यादी घेणं चालू आहे.